आणि ते मराठ्यांनी पुन्हा एकदा सिद्ध करून दिलं. नुसती मुंबईची हाक दिली, अख्खे मराठी मुंबईकडे निघाले. आता मला टेन्शन यायला लागले, मला मला मुंबई जायच्या आधीच मुंबई फुल होती का काय, मी इकडंच राहतो का काय, इतके तरायला लागले ते नमुने. हे मराठीचे पोटे असे बेकार आहे. नऊ वाजले काय, तुमचा लयच आवाज निघतो म्हणून. मीडियाच्या सगळ्या बांधवांनी खूप आंदोलनाला सहकार्य केलेलं आहे, हे प्रामाणिकपणानं सांगतो. आता अशात काय झालं असलं तर मला नाही माहिती, सरकारनं काय दबाव आणलाय का नाही आणलाय मला आणखीन माहीत नाही. मी सकाळी त्याच्या शोधात घुसतो, परंतु शक्यतो मीडियाचे बांधव काही असे की ते सरकार फिरकारचं सुद्धा नाही का, कारण इथं बघणारा मराठा समाज आणि त्यांचे सगळे चॅनल हा राज्यातला माझा मराठा समाज बघतो. तसं असू नये, असलं तर आमच्या चॅनलच्या बांधवांना विनंती आहे, समाज तुमच्या पाठीशी आहे. हा समाजच तुमच्या चॅनल राज्यभर बघतोय. दबाव आला असला तर आम्हाला सांगा, ते उठवायची ताकद मराठ्यात आहे. फक्त महाराष्ट्रातल्या भरातल्या सगळ्या मराठा बांधवांना सांगतो, खात्रीशीर आपल्याला माहिती मिळेपर्यंत मीडियाच्या बांधवांना काही म्हणू नका, कारण खात्री केल्याशिवाय आपण इथून पुढे काहीच करत जायचं नाही. वैयक्तिक जीवनासाठी सुद्धा सांगतोय तुम्हाला, आपण गैरसमजावरती सुद्धा दोन दोन पिढ्या एकमेकाशी बोलत नाहीत आपल्या भावकीच्या वादाशी, फक्त गैरसमजातून. खात्री केल्याशिवाय कशावरच विश्वास नाही ठेवायचा. मी आंदोलन सुरू करताना अगोदर मराठ्यांचं आरक्षण कुठे हे शोधलं, मग सुरू केलं.